प्रगती कृषी सेवा केंद्र व निर्मल दीपच्या वतीने समस्त नागरिकांना दीपावली व नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे सर्व प्रकारचे शेतीला लागणारे औषधे, कीटकनाशके, फवारणी औषधे, बी बियाणे, खते स्वस्त दरात मिळतील. नागरिकांनी एकदा अवश्य भेट द्यावी. पत्ता: कळमेश्वर सावनेर रोड, ब्राह्मणी फाटा, कळमेश्वर. दूरध्वनी क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस अडुसष्ट एकसष्ट शून्य सहा. शुभेच्छुक दिलीप भास्करराव धोटे. CT India News प्रतिनिधी रुपेश युवराज मेश्राम.
प्रगती कृषी सेवा केंद्र आणि धोटे फर्टिलायझर आणि निर्मलदीप कृषी सेवा केंद्र यांच्या वतीने मी दिलीप भास्करराव धोटे समस्त नागरिकांना व माझ्या शेतकऱ्यांना, शेतकरी बांधवांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, तसेच नवीन वर्षाच्या सुद्धा आपणास हार्दिक शुभेच्छा. या दुकानामध्ये महाबीज कंपनीचं सबसिडीचं बियाणं उपलब्ध आहे, तरी शेतकऱ्यांनी या सबसिडीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.